अहिल्यादेवी केसरी अं, मैदान पार पडलं आणि त्यात अं, चार नंबरचा मानकरी ठरला आहे आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर अष्टमी अष्टमी हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजा आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. नाना, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आज अं, खऱ्या अर्थाने घरचा साज पळाला नाना. अं, काय सांगाल आज? पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन, कारण घरचा साज पळणं महत्वाचं असतं आणि आज तो पळवून पळाला आणि खऱ्या अर्थानं सेमीला तर अतिशय जोरात गाडी पळाली. काय सांगाल नाना?
आज कसं झालं, आता पेडगावपासून आम्ही करतो जवळ नववं आठवं नववं मैदान आहे आमचं.
हम्म.
गटमध्ये सीमेला कड, गटमध्ये सीमेला कड.
इथं बघ की असा समोर बघ. बरोबर.
पण आज बैलाने बी जेटीनं जाऊन दिलं की कडनं बी आम्ही हाय तयार मालकाचे.
नक्कीच नाना, कारण मागच्या वेळेस पण हिंद केसरी मैदानात तेजा कडून होता. तुम्ही म्हटलं आता कडन कडन, पण आज तेजा म्हणला असेल की मी किती कडन पळा, आज पण कडन पळला नानासाठी पळला.
नाही, भुंगाने बी आज कडन, पण आज कुठल्याही कडन आज समाधान बैलाने केलं.
हा. काय ते?
कडे कडन पळून गोलाला पात्र झालं, सगळ्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली त्यांनी, आम्हाला समाधान आहे म्हणून.
नक्कीच नाना. आणि आज घरचा साज कसं काय नियोजन झालं होतं?
घरचंच अचानक नियोजन रात्री झालं.
अं, म्हणजे शेटशी बोलणं वगैरे होऊन आपलं घरचा साज पळायचा निर्णय घेतला.
हो हो, बैल जायची ती खरी ह्याला पा पंचवीस तारखेला सातेवाडीला, पण सातेवाडीमुळे आज म्हणलं इथं मैदान करू म्हणून सगळी इथं गाडी काढली.
आज नाना गटाला सेमीला खरं तर एक नंबर स्पीड लागला होता गाडीला. काय सांगाल गाडीबद्दल आजच्या?
नाही, गाडी चांगली पळाली बैलाने आमची आपली सगळ्या प्रेक्षकाची जी मन जिंकून त्यांनी आनंद दिला सगळ्याला.
नाना, भुंगा बिंजोडला छान पळतोय, इकडे तुमच्या अं, नियोजनात पण चांगला पळतोय, एक नंबर पळतोय आणि पब्लिकला पण तो चांगला पळतोय. पण भुंगाच्या पळाबद्दल काय सांगाल?
बैल पब्लिकचं विचारच आहे.
आता तुम्ही बिंजोडला पण जाता मुंबईला, अं, तिकडचा पळ इकडचा पळ कसं वाटतं तीन फेऱ्यातला?
पळत काय ते आपण तीन फेऱ्याला आता ज- पहिल्यांदा ज्यावेळेस आम्हाला आणला सुरुवातीला आणला तेव्हा म्हणजे तीन फेरे बैल काढू शकत नाही. पण ज्यावेळेस जेजुरीला आणला तिथे बी एकच केला त्यांनी.
नक्की नाना. आणि तेजा तुम्हाला खऱ्या अर्थाने हिरा म्हणून सापडला नाना,
नाही, आम्हाला हिराच भेटला ते.
कारण नाना तुमचं स्वप्न तो पूर्ण करतोय प्रत्येक मैदानात तो गुलाल करतोय तुम्हाला. नाना, काय सांगाल?
आणि तेजा दिवाण आहे, भुंगा आहे, त्या तीन बैलाला एक तरी सारखा गुलाला आमचा कंटिन्यू आहे.
नाना, आज तुमच्याकडे भरपूर गाड्या होत्या आणि खऱ्या अर्थानं किंवा त्यांनी पाखराची पण गाडी सुंदर पाहिली नाना,
नाही, आता काय झालं, ती खाली चिखल झाला जरा, त्यामुळे तो पाखऱ्या घसरून पडल्यामुळे ते जरा जरा झालं.
कारण आबा पण म्हटले की जरा खाली चिखल झाला होता त्यामुळं.
नाही, स्वतः आबांनी जाऊन पुढे सांगितलं ना, आबा निकाल दिला होता आम्हाला, पण आबांनी सांगितलं आमची बुवा गाडी नेमान लॉबी आहे, आम्हाला काय नको निकाल दुसऱ्याला.
हा बरोबर.
आबांनी स्वतः सांगितलं.
म्हणजे मित्रांनो, आबांचं पण मन किती मोठं आहे की स्वतःहून त्यांनी सांगितलं बरोबर.
हा, आबा म्हणले नाना काय झाले, म्हणले गाडी लागली, पण म्हणले आपल्याला म्हणले असं झाले. म्हणले ना आबा तुम्ही जाऊन सांगा. आबा म्हणले, आबाने गेले स्वतः सांगितले की गाडी लॉबी झाली आमची.
नाना, आता खूप सारे नंदी तुमच्या नियोजनात आहेत, कसं काय म्हणा ना तुम्ही एवढं नियोजन हँडल करताय, म्हणजे एवढे सारे नंदी तुमच्याकडे असतात, अं, म्हणजे नियोजन करतात, पळतात पळतात वगैरे, कसं काय नियोजन करताय?
पहिरं कसं आहे, पहिरं ज्याची त्याला सांगितलं आपापला. आता ही जी पहिरं अजय शेठ, रवी पवार, दादा यो शेठ मुलगा शेठ, ही चार पाच जण या दोन बैलांचं ह्या शेठ भुंग्याचं शेठ करते, ज्या सर्जाचं ती मालक करते. म्हणजे ज्या त्याच्या ज्या पायऱ्या पायऱ्याच्यात कोणाच्या गुतत नाही.
पण नाना ज्यावेळी गट गट असतो तर ठीक आहे, पण सेमीला तुम्हाला अक्षरशः गाडीवरून कधी कधी जायला लागते खाली, म्हणजे सेमी एक झाला की तुम्हाला दुसऱ्या सेमीला पण कधी कधी जायला लागते, धावपळ होती थोडी का नाही?
नाही लागतं जायला खाली ऐकते ती थोडी. आता कसं हे केलं पाहिजे माणसाचं, फक्त गुलालात गेल्या मग आनंद असतो.
हम्म. नक्कीच. आणि तुमचं पण आहे यात यश आणि तुमच्या सगळ्या टीमचं नाना, कारण आपण आम्ही बघतो की तुम्ही ज्यावेळी असता सगळी तुमची टीम तुमच्या सोबत असते नाना, प्रत्येक वेळी तुमच्या बुध गावची सगळी टीम असते, टीम बद्दल काय सांगाल?
भूतची टीम असते, कलेडोनची टीम असते, भरपूर पोरं असते ती. आता गाडीत येताना दोन बैल आणि एकोणीस पोरं आहेत.
आणि आज म्हणजे जीवन आपण हा
आणि जरी दुसरी गाडी पाठीमाग असली तरी त्या गाडीत बसत नाही, बैलाच्याच गाडीत बसत.
नक्की नाना. आणि हे सगळं तुमच्या टीमचंच यश आहे थोडक्यात.
हो, टीमचे विषय.
आज आप्पा पण आले तुम्हाला भेटायला, अं, कसं काय एकदम म्हणजे तुमचे संबंध जुनेच आहे, तुम्ही मागच्या वेळेस पण सांगितलं होतं.
जीवन आप्पा संबंध आपल्या घरातले मेवण्या मेवण्याचं जायचं.
नक्कीच. आज मैदान कसं पार पडलं?
मैदान चांगलं केले नाही. हो.
नाना कुठेतरी आज सेमीफायनलला ज्यावेळेस आपली तेजा आणि भुंगाची गाडी पाहिली त्यावेळेस अं, तुमचा आनंद देखील चेहऱ्यावर दिसत होता, कारण जवळपास बारा ते तेरा मैदान कडच लागली आपल्याला.
हां. कड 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 होते आम्हाला.
काय सांगाल?
आज कडन बैलांनी जाऊन दिले की आज आम्ही कडन मालकाचे तयार आहे, पब्लिकचे तयार आहे.
हां हां.
आणि त्यांना आज प्रेक्षकांची मनं जिंकून दिली.
त्याचबरोबर मग नाना, आता आपल्या सर्जाची गाडी गटाला चांगलीच पळाली, अंतरानं गट काढला, सेमीफायनलला पण गाडी चांगली, पण कुठंतरी उन्नीस वीस झालं.
हो.
अं,
आता कसं झालं, चिकचिक वाज झाल्यावर आज घसराघस झाल्या बैलांचा आज गोळ होतो.
अं, सर्जा नाना सेमीफायनल पळून आल्यावर थोडंसं दुखापत सर्जाला झाली. तुम्ही सर्जाला बघायसाठी गेला होता का? सर्जाला किती दुखापत झाली काय?
नाही, थोडं लागले त्याला गुडघ्याला, होईल एक दोन तीन दिवसात होईल तो.
हां हां हां. नाना, आता सर्जाच्या पळाबद्दल काय सांगणार तुमच्याकडं?
हा, ते वेगाचा शेवट, ते वेगा शेवटच आहे ते.
हां हां. पण नाना कुठंतरी अं, त्याचा म्हणजे जुन्या पद्धतीचा स्वभाव आता दिसून यायला लागला की जेव्हापासून आता तुम्ही गाडीवर बसताय.
ना लागला ते आज बी तो पाव पळून जात नाही, पण आज बी त्यांचा आपली गाडीत भरताना त्यांना दिला असता.
हां हां हां. आता मगाशी पण आपण बघितलं असेल सेमीफायनल झाल्यानंतर तर मगाशी पण अं, बैल सुटला म्हणजे पहिल्या फॉर्ममध्ये जसा तो धावत होता त्याच पद्धतीचा स्वभाव आता त्याचा परत झालाय.
हा. हो. झालाय.
आणि तेवढ्या स्पीडनं म्हणजे डबल स्पीडनं पळतो. त्यावेळेस अं, बाईंशी पण माझं बोलणं झालं की म्हटलं आज अं, सर्जा पहिल्या स्पीडमध्ये पळायला लागला, तर बाह्या पण म्हटले की नानांची कला आहे आणि नानांना सर्जा वेगळ्याच पद्धतीनं पळतो.
हा.
त्यामुळे म्हटलं आता इथून पुढं पण कायम नाना सर्जाच्या गाडीवर बसतील.
हा.
त्यांचा आवाज जरी ऐकला तरी म्हणलंय की सर्जा चळपळ करत असतो, तो आता वेगळ्याच पद्धतीचा हे करायला लागलाय.
हा.
काय सांगाल भैयांविषयी?
भैयाविषयी का, भैया माणूस देव माणूस आहे ते. आज त्या माणसाने एवढे केले म्हणा त्याला बी जिथं जाईल तिथं आमची सगळ्याची इच्छा आहे, म्हणजे प्रेक्षकाची जी सगळ्याची की त्यानं गुलालात राहिला तरी आम्हाला मोठा अभिमान वाटतो.
भैया आता अभिजित भैया आहेत, अं, भुंगाचे मिलिंद शेठ आहेत, आता आपले आप्पा आहेत, तर बरीच अशी लोक तुम्ही जिव्हाळ्याची जपलेत की आता जवळपास आजच्या मैदानावर जर बघायला गेलं तर ह्या एरियामध्ये एवढी गर्दी झाली होती की सगळे म्हणजे विठ्ठल नाना आणि त्यांच्या बाजूला सर्व स्तंभ असल्यासारखे सगळेजण उभे होते.
नाही, सगळ्या आपली जी जेवढी अं, प्रेक्षक आहेत ना, सगळ्यांनी पब्लिक मागं हटवून काढलं होतं.
हा
त्यांना आनंद होत होता की गाडी बोलायला तर राहावी, पण बैलांनी बी तेवढं पूर्ण त्यांचं पूर्ण केलं.
हा हा.
नाना, आज अं, सर्जा ज्यावेळी निघाला होता त्यावेळी तू- तुम्ही म्हटला मगाशी की सर्जा मला बघून थांबतोय वाटतं.
हा.
नक्कीच मी इथं झाला असता का नाही आज?
नाही, गाडी परत चढत नव्हता, दिला की चढवून त्याला.
हा, तेच की, कारण हा अं, नाना काय सांगाल, आज तुमचा तेजा म्हणजे चांगली तुम्हाला एक वस्तू भेटली, हिरासारखा तो मिळालाय, तुमचं नाव करतो नाना, कसं काय वाटतं एकंदर एक दावणीला म्हणजे भुंगा पण आहे, तेजा पण आहे, दिवाण्या पण आहे.
हा, तेजानं असं आम्हाला केले, मला सांगतात आम्हाला तो अं, फसून लक्ष्मी लागलेली आहे आम्हाला ती.
हा.
हलक्या मैदानात तो गॅरंटी त्याची राहायची नसती, पण मोठ्या मैदानात कायम राहतो.
हा, मोठ्या नक्की म्हणजे मोठ्या
तो हिंदकेसरी मैदानात राहतो.
आता ही जोडी आज चांगली खऱ्या अर्थानं तुम्हाला आज असं वाटलं का सेमीलाच माझा फायनल होता असं?
सीमेचाच फायनल झाला माझा.
बरोबर, कारण खऱ्या अर्थानं नाना आता तुम्ही बघताय की पब्लिकमुळे खूप सारे प्रॉब्लेम येतात गाड्यांना, पण पब्लिकने पण साथ दिली आज.
आता आमची जेवढी ही पोरं सगळे होती ना, सगळी पोरं म्हणत होती की नाना म्हणले आपल्याला कडेच येणार, तेव्हा तर आठ नंबरला गाडी पोकारली.
हा. कड आली तरी पण अं, ह्या जोडीनं करून दाखवला आज.
दाखवलं.
कारण तो फायनल असल्यासारखा तुमच्यासाठी होता.
हो.
नक्कीच अं, आज चार नंबरचा मानकरी झाला नाना. आणि अं, भुंगाबद्दल काय सांगाल? आणि आज मिलिंद शेठ पण आले होते, पण आज जरा ती अं, थोडं अडचण होती त्यांना, ठीक आहे, पण अं, काय सांगाल, त्यांना पण आज थोडा आनंद होताच.
हम्म. आनंद आहे, आनंद प्रत्येकाला कसा आहे. आता तुम्हाला सांगतो, आम्हाला बैलाने हारला जिंकला तरी आम्हाला त्यांचं काही टेन्शन नाही बैलाने, कारण सगळीच जी काय आलेली होती, कोणतरी नवीन चेहरा दिसावा आमची बी इच्छा आहे, पण प्रेक्षकासाठी बैल पाहिजे.
नाना आता अं, कुठंतरी एवढे तीन चार बैलांचं नियोजन करायचं म्हटल्यानंतर न आता तुमची पूर्ण टीम आहे, तुमचे सहकारी मित्र कायम तुमच्या बरोबर असतात, आता मुश्रीफ ड्रायव्हर असतील ते तुम्हाला एक मोलाची साथ अं, देतात, कारण एका वेळेस काय काय वेळेस कसं होतं सेमीला वगैरे गाड्या एकत्र लागते त्यावेळेस मुश्रीफ ड्रायव्हर त्यांची हां
मग एकामेकाला मॅच मुश्रीफ आहे, सनी आहे, अर्जुन आहे, अक्षय आहे, चार पाच जण ड्रायव्हर आहेत आमच्याकडे.
हां हां आणि एवढ्या टॉपच्या गाड्या म्हटले की कधी कधी एका सेमीमध्ये लागतात.
आणि नवीन एक आता येऊ महिमानगडचा एक आहे, तो एक असे चार पाच जण पाच सहा जण आहेत.
बर. बरोबर आहे. कुठंतरी नाना आता एक अं, हे जिव्हाळ्याचे तुमचे संबंध आहेत, तुम्ही लोकांशी आणि तुमचा स्वभाव पण त्या पद्धतीने, त्यामुळे लोक तुमच्याशी जोडली जातात. बरेच लोक तुम्हाला भेटण्यासाठी येतात. आता आपण प्रत्येक मैदानामध्ये बघत असतो, तुम्ही फायनल घेतल्यानंतर इथपर्यंत यायचं म्हणजे अर्धा पाऊण तास लागतो पहिला पण एवढे लोक फोटो वगैरे काढण्यासाठी येतात.
हां. नाही, हौस आहे त्यांना म्हणून येते तेव्हा आपण त्यांना दुखवायचं नाही.
बरोबर.
नाना, तेजाला तुम्ही घेतल्यापासून तुम्हाला असं कधी वाटतं का तेजाच्या माझा कधीच म्हणजे तुझे पैसे फेडलेत असं वाटतं का?
त्याच्यानं आमचं पान फेडलं जिथं जिथं मेन मेन आम्हाला अजून गावच्या अड्ड्यात म्हणजे कली दोनला ह्याच्यात टॉपची ह्याच्यापेक्षा बैल होती भावांच्याकडे पहिले, पण तिथं त्यांना कधी गट घालला नाही, पण तिथे तेजाने त्या दोन्ही अड्ड्यात एक एक नंबर करून दिला आम्हाला.
हा. बरं. म्हणजे ज्यावेळी घेतलं त्यानंतर मग तुमचं थोडक्यात म्हणजे त्याने पान फेडलं म्हणजे.
त्यानं पान फेडलं.
नक्की नाना, तुमच्या दावणीला म्हणजे एक अं, शुभ हेच आहे की अं, चांगले नंदी करतायत तुम्ही, घडवतायत आणि त्याच्या मागे सगळी तुमची टीम आहे. ती टीम मैदानात प्रत्येक वेळी दिसते आणि अं, भरपूर त्यांचं काम असतं आणि ते बरोबर पार पाडतात. आणि हीच तुम्हाला पुढे अजून शुभेच्छा की अजून तुमच्या दावणीला खूप सारे नंदी येतील आणि तुम्ही ते घडवण्याचं काम करणार आणि तुम्ही अजूनही ड्रायव्हर घडवताय, मुस्लिम ड्रायव्हर असतील, अजून दोन तीन ड्रायव्हर तुम्ही घडवताय, अजून असंच घडवत ही तुम्हाला शुभेच्छा नाना.
हा. हा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.